प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Dindori मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी मतदारसंघातील जनतेला चांगल्या प्रकारची आरोग्यसेवा मिळावी यासाठी नाशिकच्या एचएएल कंपनीच्या सीएसआर फंडातून 14 रुग्णवाहिका मिळवून दिल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मतदारसंघातील जनतेला आरोग्य, शिक्षण आणि रस्ते यासारख्या नागरी सुविधा मिळाव्यात यासाठी खासदार भास्कर भगरे हे परिश्रम घेत आहेत. तसेच शेतीमालाला रास्त भाव मिळावा यासाठी पार्लमेंट शेतकऱ्यांचा प्रश्न मांडत आहे. शेती आणि आरोग्याला आपण प्राधान्य देत असून मतदारसंघात आणखी काही रुग्णवाहिका मिळणार असल्याचेही त्यांनी सांगितले. येथील सामाजिक कार्यकर्ते निसारभाई शेख यांच्या मुलाच्या रिसेप्शन सोहळ्यासाठी ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी ही माहिती दिली आहे. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये एक वर्षापूर्वी जनतेने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत जर बघायचं तर अनेक प्रश्न आहेत, विशेषतः त्याच्यामध्ये आरोग्याचे प्रश्न, कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये पेठ, सुरगाणा, कळवण, दिंडोरी व इतरही भागामध्ये आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात राहतात, परंतु त्या भागामध्ये आजही आरोग्याच्या पुरेशा सुविधा नाही आहे. आणि म्हणून माझा सातत्याने अनेक विषयांच्या संदर्भामध्ये मग शिक्षण, आरोग्य, रेल्वे, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे प्रयत्न चालले त्याचाच एक भाग म्हणून मी एच एलकडे सातत्याने जो एच एलचा CSR आहे त्या CSRची मागणी आरोग्याच्या संदर्भामध्ये करत होतो आणि ॲम्ब्युलन्स मिळाव्या म्हणून सातत्याने पाठपुरावा करत होतो. एच एलने काल परवा 19 ॲम्ब्युलन्स नाशिक जिल्ह्यासाठी दिल्या, त्यामध्ये 14 ॲम्ब्युलन्स या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दिल्या. त्याबद्दल एचएल प्रशासनाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अजूनही बऱ्याचशा भागामध्ये ॲम्ब्युलन्सची मागणी आहे की ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स नादुरुस्त झालेल्या आहे आणि गरजू जे रुग्ण आहेत किंवा विशेषतः स्त्रियांच्या बाबतीमध्ये जर रुग्णवाहिका ताबडतोब मिळाली, ॲम्ब्युलन्स ताबडतोब मिळाली तर बाळंतपणाला असणाऱ्या स्त्रिया असतील किंवा एखादा अपघात होतो किंवा अशा काही घटना होतात की त्यावेळेस ताबडतोब ॲम्ब्युलन्स जर उपलब्ध झाली तर संबंधिताचा जीव वाचू शकतो. आणि म्हणून या ॲम्ब्युलन्स ज्या दिलेल्या आहे आणि भविष्यातही अजून ॲम्ब्युलन्स मिळवण्याचा प्रयत्न माझा सातत्याने चालू आहे. नक्कीच यामध्ये मला यश मिळेल असं मला वाटतं.